आज आपण संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 763वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. विठ्ठल रुक्मिणी सहित गरुड हनुमंत अनेक संत मंत जमा झाले. परिसा भागवत नामा पुंडलिक पताका सहित उठावले. गंधर्व आणि देव आले सुरगण चालली विमाने अलंकापुरी. लहान थोर सारे आले ऋषीशोर उतरले भार वैष्णवाचे. नामा मने देवा दिसती तातडी जाती मज घडी युगा ऐसी. परिसा भागवत नामा पुंडलिक पताका सहित उठावले. प्रथम मी संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांचा समाधी सोहळा म्हणून संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताबाई आईसाहेब या तिन्ही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण नामदेव महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, विठ्ठल रुक्मिणी सहित गरुड हनुमंत अनेक संत मंत जमा झाले. काल दिनांक 17/11/2025 म्हणजे वार सोमवार दुपारी 12 वाजता, कारण माऊलीचा संजीवन समाधी सोहळा आळंदीमध्ये साजरा झालेला आहे. माझ्या जीवनामध्ये काल संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त हे चिंतन मला मांडता आलेलं नाही म्हणून मी प्रथम माफी मागतो. मात्र माझ्या जीवनामध्ये हा समाधी सोहळा मी माझ्या गावामध्ये राहून हा साजरा केलेला आहे. या सोहळा गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये माऊलीच्या समाधी सोहळा साजरा होतो, म्हणून हा सोहळा माझ्या जीवनामध्ये साजरा झाला, पण हे चिंतन मांडता आलं नाही. म्हणून मी आज माऊलीच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त नामदेव महाराजाच्या या अभंगावर हे शब्दरूपी भावपुष्प संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प वाहण्याचा मी माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करीत आहे. नामदेव महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, विठ्ठल रुक्मिणी सहित गरुड हनुमंत अनेक संत मंत जमा झाले.
कारण विठ्ठल आणि रुक्मिणी सहित म्हणजे पांडुरंगाचा सर्व परिवार त्या गरुडावर बसून, कारण अलंकापुरी म्हणजे आळंदीमध्ये तो हजर झालेला आहे. कशासाठी? माऊलीच्या समाधी सोहळ्यासाठी. पूर्वीपासून ज्यावेळेस माऊलीनी ही 729वी ही माऊलीची समाधी सोहळा उत्सव चालू आहे, तर सुरुवातीपासून विठ्ठल, माता रुक्मिणी, त्यांचा सर्व परिवार माऊलीच्या समाधी सोहळ्याला दरवर्षी हजर होत असतो. भगवंतानं वचनच माऊलीला दिलेलं आहे, कारण जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माऊलीचा हा समाधी सोहळा अखंड चालू राहणार आहे. म्हणून त्या सोहळ्याला कोण कोण हजर होते हे नामदेव महाराज असं सविस्तर असं चिंतन मांडतात. कारण विठ्ठल रुक्मिणी तर होतेच होते, हनुमंतरायसुद्धा प्रत्यक्ष माऊलीच्या समाधी सोहळ्याला हजर होते. अनेक संत महंत अलंकापुरीमध्ये आळंदीमध्ये जमा झालेले होते असं नामदेव महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये नामदेव महाराज म्हणतात, परिसा भागवत नामा पुंडलिक पताका सहित उठावले. आता परिसा भागवत, परिसा भागवत म्हणजे माता रुक्मिणीचं भक्त, आणि त्या भक्त असल्यामुळे माता रुक्मिणीने त्याला परीस दिला होता. ही सर्वांना कथा माहीत आहे. म्हणून परिसा भागवत, त्याची पत्नी, त्याचा सर्व परिवार माऊलीच्या समाधी सोहळ्याला हजर आहे. त्याचा निस्ता परिवारच हजर नाही तर तिथं कोण कोण आलेत? नामदेव महाराज सांगतात, मी नामदेव महाराज स्वतः तिथं हजर आहेत. त्यांचे 4 मुलं, सुना, हे नामदेव महाराजाचं सर्व परिवार माऊलीच्या समाधी सोहळ्याला हजर आहेत. आजही नामदेव महाराज माऊलीच्या समाधी सोहळ्याला हजर राहतात. भक्त पुंडलिकही माऊलीच्या समाधी सोहळ्याला हजर होते आणि पताकासहित उठावले. अनेक संत महंत त्यांच्या जीवनामध्ये पताका घेऊन आणि मुखावाटे त्यांच्या जीवनामध्ये विठ्ठल विठ्ठल हा नामजप किंवा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम हा नाम जप करीत सर्व संत महंत हे आळंदीमध्ये त्या, कारण माऊलींनी समाधी सोहळा घेतला तेव्हापासून आजपर्यंत हा सोहळा निरंतर वाढत आहे, याच्यामध्ये कमी होत नाही. सारखा तिथं आळंदीमध्ये एकच जप आहे, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम ह्या नामाचा जयघोष त्या आळंदीमध्ये चालू आहे. आजही हा जयघोष चालू आहे. म्हणून तिथं सर्व साधू संत हे वैष्णव हे पताकाचे भार घेऊन त्यांच्या जीवनामध्ये निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव, तुकाराम एवढा तो नामघोष त्या अलंकापुरीमध्ये दणदणून गेलेला आहे. कारण तिथं उपस्थित असणाऱ्या लोकांच्या त्या कानामध्ये तो ब्रह्मरस आहे, तो ब्रह्मरस त्यांच्या कानामध्ये तो पडत आहे. आणि त्या ब्रह्मरसाच्या कारण ते कानामध्ये तुमच्या जीवनामध्ये पडल्यानंतर, ते मुखामध्ये तुमच्या गेल्यानंतर, कारण वाणी वाटत तुमच्या जीवनामध्ये तो नामघोष तुम्हीही घेता आणि मग्न होता. असं मग्न तुमच्या जीवनामध्ये झाल्यानंतर तुम्हाला दुसरी भक्ती करण्याची तुमच्या जीवनामध्ये गरजच नाही, असं नामदेव महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये नामदेव महाराज म्हणतात, गंधर्वाणी देवाले सुरगण चालती विमाने अलंकापुरी. कोण कोण आलेत? गंधर्व लोक आलेले आहेत आणि देव लोक त्यांच्या जीवनामध्ये सुरगण हे सर्वजण कारण विमान घेऊन अलंकापुरी नगरीमध्ये हजर झालेले आहेत. आता त्या अलंकापुरी नगरीमध्ये कारण विमानानं एवढी गर्दी केलेली आहे, सर्व विमानं तिथं उतरावे कुठं, एवढी त्या अलंकापुरी नगरीमध्ये गर्दीची गर्दी झालेली आहे. आणि या समाधी सोहळ्यानिमित्त तिथं पाऊल ठेवायला जागा नाही, कारण या त्रिभुवनामधले सर्व देव, संत, महंत किंवा सुरगण, गंधर्व तिथं जमा झाले असल्यामुळे आणि भक्त वैष्णव तिथं जमा झाले असल्यामुळे तिथं पाऊल ठेवायला जागा नाही. आजही एवढी गर्दी माऊलीच्या समाधी सोहळ्याला लोक उपस्थित असतात आणि त्यांच्या मुखावाटे एकच असतं, माऊली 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 म्हणून डोळ्यावाट अश्रूच्या धारा वाहत असतात. इथं एवढं नितांत प्रेम आजही लोक त्यांच्या जीवनामध्ये माऊलीवर करतात, आईवर करतात. खरंच आई आहे म्हणून या आईच्या चरणी काय भाव माझ्या जीवनामध्ये, म्हणून हे शब्दरूपी भावपुष्प माझ्या जीवनामध्ये मी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, लहान थोर सारे ऋषीश्वर उतरले भार वैष्णवाचे. लहान थोर, कारण या जगामधले जेवढे लहान लोक आहेत, थोर लोक आहेत, हे सर्वच अलंकापुरी नगरीमध्ये हे जमा झालेले आहेत. सर्व ऋषी मुनी तिथं, सर्व संप्रदायाचे लोक, वैष्णव संप्रदायाचे नाही, सर्व संप्रदायाचे महान लोक, सर्व लोक त्या आळंदीमध्ये, अलंकापुरीमध्ये आजही कोट्यावधी लोक माऊलीच्या समाधी सोहळ्याला हजर राहतात. आणि एकच नामघोष असतं, माऊली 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 माऊली.
आणि या माऊली या नामाने ते वातावरण एवढं पवित्र झालेलं असतं आणि त्या वातावरणामध्ये किंवा त्या हवेमध्ये अमृताच्या लहरी वाहिलेल्या असतात आणि त्या लहरी आपल्या कानामध्ये जातात आणि त्या लहरी आपल्या श्वासावाट आपल्या आत जातात. आणि आपण जे जन्माला आलेलो आहोत त्या जन्माला आलेल्याचं आपलं सार्थक होतं. आपण ज्या कारणासाठी इथं जन्माला आलेलो आहोत, मुक्ती पाहिजे आपल्याला, भगवंताची प्राप्ती पाहिजे, संताची प्राप्ती पाहिजे. ह्या सर्व गोष्टी तुमच्या जीवनामध्ये अलंकापुरी नगरीमध्ये माऊलीच्या समाधी सोहळ्याला हजर राहिल्यानंतर हे आपोआप तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतात. हे प्राप्त करण्याची गरज आपल्या जीवनामध्ये पडतच नाही. एवढा असा पवित्र असणारा माऊलीचा समाधी सोहळा असं नामदेव महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे देवा दिसती तातडी, जाती मज घडी युगाईसी. कारण नामदेव महाराज भगवंताला बोलतात, देवा तातडी म्हणजे घाई करा. आता एवढे लोक आलेले आहेत, त्रिलोकामधून लोक आलेले आहेत, देव लोक आलेले आहेत, संत आलेले आहेत, महंत आलेले आहेत, ऋषी आलेले आहेत, योगी आलेले आहेत. आता एवढ्या लोकांनी जर माऊलीचं दर्शन घ्यायचं म्हटलं, जी समाधीची वेळ ठरलेली आहे 12 वाजता, मग त्या 12 वाजता समाधी होणार नाही. म्हणून तुम्ही कुणाला समाधीचं माऊलीचं दर्शन लांबूनच प्रत्येक मनुष्याला घ्या म्हणा. कारण माऊलीची षडोपचारी त्या दिवशी पूजा केली जाते आणि पूजा करून हे कारण निवृत्तीनाथ एका कारण खांद्यावर हात ठेवतात, एका खांद्यावर भगवंत हात ठेवतात. हे दोघं जण घेऊन माऊलीला समाधी सोहळ्याच्या ठिकाणी आणतात. ज्ञानोबाराय भीममुद्रेमध्ये जातात आणि भीममुद्रेमध्ये 3 वेळेस भगवंताला नमस्कार करतात आणि नमस्कार केल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये समाधीच्या कारण त्या गुहेमध्ये जातात. तिथं गेल्यानंतर समोर ज्ञानेश्वरी ठेवलेले जाते. परत त्यांचे गुरु निवृत्तीनाथाला नमस्कार करतात नामदेव महाराज किंवा भगवान पांडुरंग परमात्माला नमस्कार करतात. लहान भाऊ सोपानदेव, मुक्ताबाई हे सर्व परिवार समाधीच्या वेळी तिथं गुहेमध्ये हजर होता, समाधीच्या ठिकाणी हजर होता. आणि हे माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये हे 5 तत्वाचं शरीर 5 तत्वामध्ये विलीनीकरण केलेले आहे. अशी योगामधली अत्यंत जटिल अशी क्रिया माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये करून दाखविलेली आहे. म्हणून ही माऊलीची समाधी अलौकिक समाधी आहे. माऊली आजही तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला तुमचा भाव तसा असेल, तुमची भक्ती तशी असेल तर माऊली आजही कारण माऊलीच्याच रूपामध्ये तुम्हाला दर्शन देऊ शकतात. आजही तुम्हाला माऊली त्या समाधीमध्ये घेऊन जाऊ शकतात.
अनेक उदाहरणं आहेत. जनाबाईला माऊलीच्या समाधी, कारण पुत्र मानला होता जनाबाईने माऊलीला, म्हणून माऊलीने जनाबाईला त्यांचा समाधीमध्ये घेऊन गेलेले आहेत. म्हणून तीनच लोक या जगामध्ये आजपर्यंत माऊलीच्या समाधीपर्यंत गेलेले आहेत, म्हणजे आत गेलेले आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये माऊलीचं आजही आपल्याला जर दर्शन हवं असेल तर तुमची भक्ती, तुमचा भाव त्या माऊलीच्या चरणावर असावा. तशी भक्ती तुमच्या जीवनामध्ये केल्यानंतर नक्की तुम्हाला माऊली आजही तुम्हाला दर्शन देतील, तुमचे मनोरथ तुमच्या जीवनामध्ये पूर्ण करतील. माझ्या जीवनामध्ये अनेक मनोरथ माऊलीने पूर्ण केलेले आहेत. मी माझ्या अपेक्षेच्या पुढे माऊलीने माझ्या जीवनामध्ये मला दिलेलं आहे. म्हणून सर्वस्व माझे काय असतील तर माऊली सर्वस्व आहेत. म्हणून माझ्या जीवनामध्ये हे शब्दरूपी मोडकं तोडकं जे शब्दरूपी भावपुष्प आहे हे माऊलीच्या चरणी मी वाहण्याचा प्रयत्न करतो आणि माझ्या निरूपणाला पूर्णविराम देतो. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.